नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर उद्या मैदान सातेवाडीकरांचं विठ्ठल रुक्मिणी केसरी मैदान पार पडणार आहे. यात्रेचं मैदान आहे मित्रांनो. तर त्या मैदानाची काही टॉपचे नंदी पळताना दिसणार आहेत. तर बैलगाडी क्षेत्रातला देव अक्रम हिंदकेसरी बकासूरचा पायरा सांगणार आहे मित्रांनो. तर आपल्या अगोदर कोण व्हिडिओला नवीन आला असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत आहे. तर मित्रांनो, काल मैदान पार पडलं मोरगाव जोगवडी येथे मैदान पार पडलं एक. तर त्या मैदानामध्ये चिमण्या मित्रांनो फायनलचा एक नंबरचा मानकरी ठरला. तसेच मथुर देखील कालच्या मैदानामध्ये होता. मथुर आणि लाडू, तेजा, बुंगा असे टॉपचे, वादळ वगैरे असे टॉपचे नंदी मित्रांनो होते. फायनलचे मानकरी झाले. परंतु आपला अमित शेठ भाडळे आणि यांचा चिमण्या जाईल त्या मैदानात फायनलचा मानकरी धुमाकूळ घातलेला जोडी आहे. कारण जाईल त्या मैदानामध्ये एक नंबरच्या आणि मैदानामध्ये नामवंत मैदानामध्ये फायनलचा मानकरी आहे मित्रांनो. तर उद्या मैदान एक मैदान पार पडणार आहे. तर सातेवाडीकरांचं विठ्ठल केसरी रुक्मिणी यात्रेचं मैदान मित्रांनो, ओपनचं मैदान आहे. तर बकासूरबर चिमण्या काल मुलाखतीत अमित शेठ बाडळे बोलले होते, येत्या दोन आगामी मैदानामध्ये आपला बकासूर सोबत चिमण्या पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये किंवा त्याच्या नंतरच्या मैदानामध्ये कुठल्या मैदानामध्ये दिसणार आहे? तर मित्रांनो, शक्यता उद्याच्या मैदानात पण देखील आहे मित्रांनो. चिमण्या आणि आपला महाराष्ट्राचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर ही जोडी पळताना दिसण्याची शक्यता आहे. परंतु मित्रांनो, तोच नंदी आहे का दुसरा नंदी आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. तर जर चिमण्या बकासूर पळणार असेल तर नक्कीच मित्रांनो, बकासूर आणि चिमण्या ही जोडी कशी आहे मित्रांनो कमेंट नक्कीच करा. कारण चिमण्या जाईल त्या मैदानात फायनलचा मानकरी आहे आणि आपल्या बैलगाडी क्षेत्रातला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर हा सर्वांच्या मनावरती, जनतेच्या मनातलं राज्य केलेली हृदयामध्ये असलेला हा अक्रम हिंदकेसरी बकासूर, अनेक मैदानामध्ये राज्य गाजवलेला हा बकासूर आणि चालू सीझनचा टॉपचा चिमण्या चिमण्या देखील फायनलचा मानकरी आहे. कारण आम्ही शेटवाडळे म्हणलेच होते, आता येणाऱ्या दोन मैदानापैकी एक मैदानात बकासूर आणि चिमण्या पळताना दिसणार आहे. तर उद्या जे मैदान संपन्न होणार आहे त्या मैदानामध्ये बकासूर किंवा दुसरा नंदी आहे त्या तोच का दुसरा नंदी ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या बकासूर चिमण्या पळताना दिसेल का नक्की? तर ही नक्कीच व्हिडिओ चालू मैदान लाईव्ह असताना उद्या बकासूर कुणावर पळणार आहे, चिमण्यावर पळणार आहे का दुसऱ्या नंदीवर, टॉपच्या नंदीवर पळणार आहे का नवीन चर्चेत असलेला नंदी आहे, त्या उद्या किंवा संध्याकाळी लवकर आमच्याबरोबर अपडेट पोचली तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचू. तर मित्रांनो, टॉपचे दिवाने पण विठ्ठलानाचा दिवाने पण मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. दिवाण्याचा पैरा काय आपल्याला पर्यंत पोचला नाही, तोही पैरा तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला नक्कीच लाईक अँड कमेंट नक्कीच करा. चला मित्रांनो, असेच तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करत आहे. तर व्हिडिओ नक्कीच कमेंट, लाईक, शेअर करा. नक्कीच पुढच्या व्हिडिओ अपडेट.